laxman hake ज्या पद्धतीने एकमेकांवरती खालच्या पातळीवरती
मला त्या गोष्टीशी लक्षच बोलायचं नाही. मला ते जे काही संभाषण झालेलं आहे ते अजिबात आवडलेलं नाही. इतकी आपल्याला महाराष्ट्राचा जो यशवंतराव चव्हाण साहेबांना पण मी आता नतमस्तक, म्हणजे त्यांच्या पुढे नतमस्तक झालो, त्यांना पुष्पहार पुतळ्याला अर्पण केला. सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण कसं असलं पाहिजे, सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे, प्रत्येकाने काय वाक्य बोललं पाहिजे, कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, हे प्रत्येकाला तारतम्य असलं पाहिजे. काही विकृती असतील त्या विकृतीला फार महत्त्व देण्याचं कारण नाही.
तुमच्या पदाधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिली आमदाराला,
अमित ठाकरे असं म्हणतात
हे एकेकाने विचारा नाही तर जाईल.
अमोल मिटकरीला जीवे मारण्याची.
आणि कर्मचाऱ्यांवरती आरोप होताना दिसत आहेत. मग ते तत्कालीन पोलीस अधिकारी आहेत, काही विद्यमान पोलीस अधिकारी आहेत,
आरोप होताना दिसले, त्या आरोपात तथ्य, एक मिनिट, त्या आरोपात तथ्य असेल तर आमच्या राज्याचं गृह विभाग आणि ते त्यांचे जी ज्यांच्यावर जबाबदारी ते देवेंद्रजी फडणवीस साहेब योग्य ती कारवाई करतील.
त्यांची चौकशी, स्वतंत्र चौकशी.
काय आलं? महाराष्ट्राच्या हिताचे गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या हिताचे एकत्र येणं गरजेचं आहे.
हे पुण्यात शहरात बालगंधर्व साजरा करताय तुम्ही.
दोघं जर म्हणजे राष्ट्रवादीची स्थापनाच 10 जून 1999ला झाली, त्याच्यामुळं दोघांचाही वर्धापन दिन 26 तारखे 26वाच येणार ना.
अरे याचं डोकं आहे.
दादा, त्यांना शुभेच्छा देणार का?
अमित ठाकरे असं म्हणले आहेत की
नाही नाही, असं आहे, हे उगीच कुठले तरी वाद काढू नको. मी काही त्याला उत्तर देणार नाही. त्यांनाही करण्याचा अधिकार, वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार आहे आणि मलाही वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार आहे.
अमित ठाकरे असं म्हणले आहेत की मनसे आणि शिवसेना एकत्र आले, एकत्र येणं गरजेचं आहे महाराष्ट्राच्या हितासाठी.
त्यांचा हे का राज ठाकरे साहेब मनसेचे प्रमुख आहेत ना, उद्धव ठाकरे साहेब उबाठाचे प्रमुख आहेत ना. इंजन आणि मशाल त्या दोघांच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा अधिकार आहे. तू मी चर्चा करून काय उपयोग आहे?
दादा, मग तू दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल असं महाराष्ट्राच्या हितासाठी.
त्या संदर्भात ती दोघं निर्णय घेतील ना, तुला काय प्रॉब्लेम?
तुम्ही तुमची राष्ट्रवादी
राष्ट्रवादी
अरे बाबा, त्याच्या संदर्भातला निर्णय त्या त्या पक्षाचे नेते घेतील ना.
राष्ट्रवादीचे प्रमुख तुम्हीच आहे, अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष
तुम्हीच आहे ना.
त्या का मी तुम्हाला खरंच सांगतो पत्रकार मित्रांनो, अलीकडे तुम्हाला TRP वाढवणारे विषय त्या ठिकाणी मिळत नाही, म्हणून तुम्ही आम्हाला मग थांबवता आणि आणखी पुढे घेता आणि काहीतरी प्रश्न विचारता.
तुम्ही राष्ट्रवादीचे दादा. नाही नाही
हे बाबा एक मिनिट, तुम्हाला त्यांना जे काय वाटतं ते त्यांनी म्हणलं, तो त्यांचा अधिकार आहे ना. मी म्हटलंय का तसं?
दादा, महाराष्ट्रात दोन ब्रँड आहे असं म्हणलं जातं, ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड. हा ब्रँड कधीच संपणार नाही ते राज्यातले.
अरे बाबा, तिसरा ब्रँड तुला माहिती नाही, तुझा तिसरा ब्रँड आहे.
मुंबईमध्ये ईडीचे छापे.
सफाई कर.
अरे बाबा, एक मिनिट थांबा. ज्या एजन्सी निर्माण केलेल्या आहेत, ज्यांना स्वायत्तता दिलेली आहे, ज्यांना चौकशी करण्याचे अधिकार दिलेले, उद्याच्याला इन्कम टॅक्सवाले असतील, EOW वाले असतील, ACB वाले असतील, ED वाले असतील, CID वाले असतील, CBI वाले असतील, ज्यांना जो अधिकार दिलेला आहे त्या पद्धतीने होणार ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.